नमस्कार मंडळी, मी पांडुरंग आणि स्वागत करतोय नवीन एका ठिकाणी आणि नवीन एका जागेवर. आज आपण आलेलो आहे कुडाळ तालुक्यातील एक वालावल गाव आहे, त्या गावामध्ये. आणि त्या गावामध्ये एक ऐतिहासिक मंदिर आहे. ते मंदिर म्हणजे न ओम नमो लक्ष्मीनारायण मंदिर आहे. ते मंदिर तुम्हाला आज मी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भगवान विष्णूंचे सहावे अवतार म्हणजे परशुराम. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे कोकण. अशाच कोकणात एक वसलेलं सुंदर मंदिर आज आपण पाहणार आहोत. नदी, डोंगर, तळे असा सुंदर देखावा असणारं मंदिर म्हणजे श्रीदेव लक्ष्मीनारायण. हे मंदिर कुडाळपासून अवघ्या अकरा किलोमीटर अंतरावर, तसेच मालवणपासून फक्त सत्तावीस किलोमीटर अंतरावर आणि सिंधुदुर्ग विमानतळापासून फक्त चौदा किलोमीटर अंतरावर हे मंदिर स्थित आहे. मालवणवरून जाण्यासाठी आम्हाला दोन पर्यायी मार्ग होते. आपण जो मार्ग निवडलेला आहे तो आहे सिंधुदुर्ग विमानतळाच्या बाजूने, जो की चिपी या गावातून जातो. मंदिरामध्ये प्रवेश करतानाच आपल्याला भव्य दिव्य अशी स्वागत कमान दिसते. लक्ष्मीनारायण हे मंदिर हेमाडपंथी शैलीतील वास्तुकलेचा एक उत्तम नमुना आहे. या मंदिराची स्थापना तेराशे पन्नास ते चौदाशे या काळात झालेली आहे. मंदिरामध्ये प्रवेश करता त्याच वेळेला आपल्याला ही दिसते भरपूर मोठी स्वागत कमान. त्याच्यानंतरच या ठिकाणी आहेत एक पाच दीपमाळ आहेत, चार साईडला चार आणि मध्ये सेंटरला ही एक दीपमाळ आहे. आणि हे आहे ते लक्ष्मीनारायणाचं मंदिर. मंदिरामध्ये प्रवेश करतानाच एक छोटेसे तळे आणि कमळाची फुले दिसतात. याचे दर्शन घेऊन आता आपण जाणार आहोत लक्ष्मीनारायणाचे दर्शन घेण्यासाठी. हा आहे भव्य दिव्य असा सभामंडप.
लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला पहिला मिळतो तो सभामंडप आहे. या ठिकाणी बघू शकता आणि तो भरपूर मोठा सभामंडप आहे. आणि या ठिकाणी त्यांनी स्टेजसारखं केलेलं आहे, जेणेकरून जेवढे काही भजन कीर्तन जे काही कार्यक्रम वगैरे होतील ते या ठिकाणी होतील. आणि या ठिकाणी आजूबाजूला जे काही भाविक वगैरे आहेत त्यांना बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी छान प्रकारे पताकांची सजावट वगैरे करण्यात आलेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी एक दुसरा सभा मंडप मिळतो जो की छोटा आहे. हा बघू शकताय, हा आहे इथला दुसरा सभा मंडप. दुसऱ्या सभा मंडपाचं एक वैशिष्ट्य म्हणजे ना तुम्ही वर बघू शकताय, याला चतुष्भुज छप्पर असे म्हणतात. याला पिरॅमिडसारखं किंवा शंकाकृतीसारखं छप्पर आहे आणि खूपच उतरत्या आकाराचं आहे. या छपराचे वैशिष्ट्य म्हणजे याचा जो भार आहे तो चारी भिंतींवर दिला जातो. मात्र ह्याला हे मंदिर अपवाद आहे. याचा जो भार आहे तो चारी खांबांवर दिलेला आहे. नक्षीदार कामाचा एक उत्तम नमुना तुम्हाला या ठिकाणी पाहावयास मिळतो. या ठिकाणी कासव आहे. त्यानंतर या ठिकाणी एक भरपूर मोठी घंटा बांधलेली आहे मंदिराच्या बाहेर. त्याच्यानंतर हा आहे मंदिराचा गर्भगृह आहे. गर्भगृहाचा जे दरवाजा आहे तो अत्यंत छोटा आहे आणि मजबूत त्या काळातला बनवलेला आहे. या दरवाजावर कमळाचे नक्षीदार काम करण्यात आलेले आहे. या दरवाजावरील गणपती जसं काही आपले स्वागतच करतो असे या ठिकाणी भासते. त्यानंतर मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला वर पाहिलात ना अनेक देवदेवतांच्या मूर्त्या दिसून येतील, हे बघू शकता तुम्ही. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी पण पाहिलात ना असं रेखीव असं कोरीव काम झालेलं दिसून येते. या गर्भगृहाचे वैशिष्ट्य म्हणजे अनेक देवदेवतांच्या मूर्त्या. या मूर्त्या लाकडी असून त्या पुरातन आहेत. यामध्ये श्री गणेश, महिषासुरमर्दिनी, श्री भगवान शंकर अशा अनेक देवदेवतांच्या मूर्त्या तुम्हाला या ठिकाणी पाहावयास मिळतात. हे तुम्हाला अन्य कोणत्याही मंदिरात पाहावयास मिळत नाही. हे या मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य आहे.
त्याचप्रकारे हे जे खांब आहेत या खांबाचे सुद्धा किती रेखीव प्रकारे काम केलेलं आहे हे याच्यातून दिसून येतं. हे गर्भगृह सहा खांबावर बांधलेलं आहे. या खांबाचे वैशिष्ट्य म्हणजे हे जे नक्षीदार काम केलेले तुम्ही बघू शकताय, देवदेवतांच्या मूर्त्या असतील, हे तुम्हाला दुसऱ्या अन्य कोणत्याही खांबावर दिसणार नाहीत. हे ह्या खांबाचे वैशिष्ट्य आहे. मुख्य गाभाऱ्यावर सुंदर नक्षीकामाचे दर्शन घडून येते. या साईडला एक आहे द्वारपाल, मध्ये विष्णूंचा शेषनागावरील अवतार दर्शवलेला आहे आणि दुसऱ्या साईडला आहेत दुसरे द्वारपाल. आता आपण दर्शन घेणार आहोत श्री ओम नमो लक्ष्मीनारायण यांची ही मूर्ती आहे. तुम्हीही दर्शन घ्या. बोला लक्ष्मीनारायण महाराज की जय. या कपाटावरती आहे लक्ष्मीनारायण यांचा पाळणा आहे आणि या ठिकाणी काही वस्त्र वगैरे आहेत. त्या ठिकाणी या ठिकाणी दोन पाळणे आहेत. या ठिकाणी तुमची राहण्याची उत्तम सोय होते. काय तो डोंगर, काय ती झाडी आणि काय ते तळे, सगळं कसं एकदम सुंदरच आहे. या सुंदर तळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे जर तुम्ही पौर्णिमेच्या रात्री या ठिकाणी आलात तर तुम्हाला या ठिकाणी चंद्र चांदण्या एकत्रच पाहावयास मिळतात. त्याच्याच बाजूला आपल्याला या ठिकाणी भोलेनाथ यांची पिंडी पाहावयास मिळते. लक्ष्मीनारायण मंदिराचे जे बांधकाम आहे ते तीन टप्प्यात केलेलं आहे. पहिला आहे गाभारा आणि गर्भगृह, दुसरा आहे चतुर्भुज मंडप आणि त्याच्या समोर आहे तो भरपूर मोठा सभामंडप. लक्ष्मीनारायणाच्या मंदिराच्या बाजूलाच श्रीदेव घाडवस हे मंदिर पाहावयास मिळते. या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला एक छोटा एक सभामंडप आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अशा अनेक देवदेवतांच्या मूर्त्या दिसून येतात. वालावल या गावचे पूर्वीचे नाव उल्लम उल्क असे अरबीय भाषेत होते, परंतु सुमारे दीडशे ते दोनशे वर्षापूर्वी या गावाचे नाव वालावल असे ठेवण्यात आलेले आहे. आणि ह्या गावातील हे आहेत श्री लक्ष्मीनारायण मंदिर. कसा वाटला व्हिडिओ हा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका ठिकाणावर, तोपर्यंत धन्यवाद.